तुम्ही बघू शकता की आपण हा कॉलरचा ब्लाऊज शिवला तरी पण शोल्डरला कुठेच खेचल्यासारखं किंवा ओढल्यासारखं होत नाही. बॅक साईडला सुद्धा कुठे रिंकल्स तुम्हाला दिसणार नाहीये. बॅक साईडने पण खूप छान आणि सुंदर फिनिशिंग आलेली आहे. आणि आपण ज्या पद्धतीने कॉलर लावतो त्या पद्धतीने कॉलर खूप सुंदर आणि छान बसते. बघा, आतल्या बाजूला नेहमी कॉलर पाहिजे, गळ्याच्या बाजूला, बाहेरच्या साईडला झुकलेली नकोय. हे बघा, इथे जिथे क्रेस येतात तुम्ही ब्लाऊज घातल्यानंतर हे शोल्डर बरोबर आहे, इथे ब्रॉड साईड असते आपली शोल्डरची, पण आतली जी बाजू असते मोंड्याची ती इथे येते बघा. तर तुम्ही कटिंग करताना थोडासा मोंढा आतल्या साईडला छाटायचा ह्या ठिकाणी, म्हणजे ह्या ठिकाणी रिंकल्स येणार नाही. फ्रंट साईडला सुद्धा बघा तुम्ही किती सुंदर आणि छान फिनिशिंग आलेली. इथे पण बघा, इथे कुठे खेचल्यासारखं किंवा क्रीज दिसत नाही, एकदम लूज ब्लाऊज आहे तरी पण खूप छान फिनिशिंग मध्ये बसलाय, अजिबात असं अनकम्फर्टेबल वाटत नाहीये. Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. हा आपण कॉलरचा फोर टक्स ब्लाऊज शिवलेला आहे, खूप सुंदर फिनिशिंग मध्ये ब्लाऊज शिवलेला आहे. आणि आता आपल्याला याला कॉलर लावायची, तर मी आज तुम्हाला कॉलर कटिंग कशी करायची आणि ती लावायची कशी हे पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. आपण हा कॉलरचा ब्लाऊज शिवलाय. कॉलरचा ब्लाऊज शिवताना नेहमी बॅक साईडला जे शोल्डर आहे ते फक्त अर्धा इंच कट करायचं असतं आणि फ्रंट साईडला 4 इंचापर्यंत आपल्याला कॉलर लावायची असते. आणि 4 इंचापासून खाली आपल्याला असं छोटासा कट करून तिथून खालीच आपल्याला गळापलटी करून घ्यायचं. तुम्ही अस्तरची पट्टी जरी लावली तरी चालेल आणि तिथून वरती आपल्याला कॉलर लावायची. तर कॉलर कटिंग कशी करायची आणि स्टिच कशी करायची हे डिटेल सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला मी जे सांगितलेले कॉलर लावायला शिकवले ते समजलं की नाही समजलं, किंवा काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, जेणेकरून मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन डिटेल्समध्ये आणि सविस्तर सांगेल. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं, कॉलरसाठी कॅनव्हास त्यांना आपल्याला नेहमी असं कडक मध्ये घ्यायचंय. हा बेल्ट रोल भेटतो आपला, जेंट्स लोक पॅन्टसाठी वापरतात, तर हा रोल आपण घ्यायचा आहे. 60-70 रुपयाला हा रोल भेटतो. एक रोल भरपूर दिवस आपल्याला यूज होतो. आपण रेग्युलर 1.25 इंचाची कॉलर लावायची, कस्टमरची जर डिमांड असेल छोटी मोठी त्याप्रमाणे लावायची, पण कस्टमरनी जर आपल्याला तसं काही सांगितलं नसेल तर आपण 1.25 इंचाची कॉलर फिक्स ठेवायची. तर हा ब्लाऊजची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग आपण पुढे बघणार आहे, जसा वेळ भेटेल त्याप्रमाणे मी हा व्हिडिओ तयार करून टाकेल पूर्ण. पण आज आपण फक्त कॉलर कशी लावायची आणि कॉलर कटिंग कशी करायची हे सविस्तर बघणार आहे. जिथे आपण कॉलर लावणार तिथे आपण असं सारखं पकडायचंय, अशा पद्धतीने आपल्याला सारखं पकडून तिथून आपल्याला पूर्णपणे पाठीमागची बाजू जिथे जिथे आपण सेंटरला मार्किंग केली तिथपर्यंत मोजून घ्यायची, किती भरता येते, किती भरते, 6.25. एकदम मोजून दाखवा असं परफेक्ट, म्हणजे त्यांना सगळ्यांना समजेल. इथून पकड डायरेक्ट शेवटपर्यंत म्हणजे फ्रंट साईडची जी बाजू आहे आपल्याला ती आपल्याला अशी इथे सारखी पकडायची जिथून आपल्याला कॉलर लावायची. ही आपली हुक लावलेली आपल्याला अशी पकडायची, इथे इथून आपल्याला कॉलर लावायची वरती. बघा, ही हुक लावलेली बाजू इथून आपल्याला कॉलर लावायची. तर कॉलर पासून वरती आपल्याला असं इथून मोजायचं, इथून इथून आपल्याला असं मोजायचं अशा पद्धतीने. बघा, 6.25 इंच माप आहे. तुम्हाला पूर्ण मोजता येत नसेल तर पहिल्यांदा पुढची बाजू मोजा शोल्डर पर्यंत किती भरते, इथून बरोबर इथपर्यंत येते 3.25 3.5, आणि तिथून पुढे आपल्याला अशा पद्धतीने मोजायचं. बरोबर 6.25 इंच आपलं माप आलेलं आहे. तर 6.25 इंच आपल्याला कॉलर कटिंग करायची. ही आपली कॉलर आहे, इथे आपल्याला किती कटिंग करायची, 6.25. हे बघा, बरोबर मी 6.25 वरती मोजणार आहे आता.
हे बघा, इथे 6.25 इंच माप घेतला आपण आणि आपल्याला बरोबर तेवढी कॉलर जेवढी पाहिजे तेवढी इथून 6.25 वरती बरोबर कटिंग करून घेतलेली. ही कॉलर जास्त मोठी बघा, 1.5 इंच आहे, तर आपल्याला 1.25 इंचच कॉलर पाहिजे. तर मी 0.25 इंच काय करणार आहे, आधी कट करून घेणार आहे. सरळ आपल्याला 0.25 इंच कट करून घ्यायची. तुम्ही 1.25 इंचाचा रेडी रोल जर आणला तर तुम्हाला खालच्या साईडने कट करायची गरज पडणार नाही. हे बघा, आता आपण ही 1.25 इंचाची कॉलर तयार केली. आता मार्किंग कशी करायची बघा, तुम्हाला मार्किंग कशी करायची ते सांगतो. सगळ्या कॉलरसाठी तुम्ही सेम माप ठेवायचे. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचंय, ही बंद बाजू आहे, ही ओपन बाजू आहे. ओपन बाजूने काय करायचं, सुरुवातीला आपल्याला इथे 3.5 वरती मार्किंग करायचंय. किती इंचावरती, 3.5 वरती मार्किंग करायचं. बघा, इथे मी 3.5 इंचावरती मार्किंग केलं. त्यानंतर जी ओपन बाजू आहे त्या साईडला ज्या साईडने मार्किंग केली त्याच साईडने आपल्याला काय करायचं, इथे अर्धा इंच वरती मार्किंग करायची. अशा पद्धतीने अर्धा इंच वरती मार्किंग केली की आपल्याला इथे असं लाईन करून घ्यायची क्रॉसमध्ये. हे बघा, अशी आपल्याला क्रॉसमध्ये लाईन करून घ्यायची. त्यानंतर काय करायचं, आपल्याला वरच्या साईडला इथे जिथे आपण क्रॉस केलं वरती त्याची जी वरची बाजू असते तिथून आतमध्ये, तिथून आपल्याला आतमध्ये अर्धा इंच पुन्हा क्रॉस करायचंय. इथे आपल्याला अर्धा इंच क्रॉस करायचंय आणि ही जी लाईन आहे ही आपल्याला अशी क्रॉस करायची. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला क्रॉस करायचंय. या साईडनी 3.5 इंच आतमध्ये घ्यायचंय, इथून वरती अर्धा इंच घेऊन आपल्याला हे क्रॉस कटिंग करायचं आणि इथून आपल्याला आतमध्ये अर्धा इंच घेऊन इथे क्रॉस कटिंग करायचंय. तर अशा पद्धतीने आपल्याला ही कॉलर कटिंग करायची. हे 3.5 जे माप आहे हे फिक्स ठेवायचं, याच्यात चेंजेस करायचं नाहीये. कोणाची मापाची कॉलर असेल, किती मोठी साईज असेल तरी ही माप आपल्याला 3.5च ठेवायचं आहे. त्यानंतर ही जी बाजू आहे तुम्ही स्ट्रेटही ठेवू शकता किंवा राऊंडही करू शकता. स्ट्रेट ठेवलं तरी छान दिसते. आता मी याला राऊंड करून दाखवतो. अशी स्ट्रेट ठेवलं तर छान दिसते. आता याला जर तुम्हाला राऊंड करायचं असेल तुम्ही इथे राऊंड असं करू शकता. अशा पद्धतीने इथे छोटासा राऊंडही करू शकता. म्हणजे ही जी कॉलर आहे ती खूप सुंदर येते. हे बघा, आता ही आपली कॉलर तयार झालेली. आता इथे सेंटरला आपण छोटासा कट मारून घ्यायचा आणि इथे आता अस्तर जे मेन फॅब्रिक आहे, जर मेन फॅब्रिक जाड असेल तरच त्याच्यावरती आपल्याला प्रेस करून चिटकवून घ्यायचंय. जर बरोबर थोडंसं पातळ असेल तर आपल्याला काय करायचंय, दुसरा कपडा यूज करायचा. तर अशा पद्धतीने बघा, मी इथे जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती इस्त्री मारून व्यवस्थित प्रेस करून घेतोय. खालची जी बाजू आहे ही जिथे आपण शेप दिलेला आहे त्या साईडला आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं. काय करायचं, असं फोल्ड करून घ्यायचं. तिथे आपल्याला टिप मारायची, पण आपण जर फोल्ड करून घेतलं तर व्यवस्थित फिनिशिंग मध्ये कॉलर लागते. आता ही कॉलर आपण इथे चिटकवून घेतलेली अशी. आता आपल्याला कशा पद्धतीने स्टिचिंग करून कशा पद्धतीने पलटी करायची लावायची ते तुम्हाला मी दाखवतो. सगळ्यात आधी आपल्याला खालच्या साईडला टिप मारून घ्यायची बघा.
त्यानंतर आपल्याला उरलेले जे मार्जिन आहे ते कट करून घ्यायचंय. आणि जर तुम्हाला डायरेक्ट पूर्ण मार्जिन असेल पलटी करायला तरी डायरेक्ट पलटी केलं तरी चालेल. त्यानंतर बघा कॉलर आपण ह्या साईडनी कट करून घेतली. जर तुमच्याकडे इथून पुढे जास्त कपडा असेल मेन फॅब्रिकचा, तुम्ही डायरेक्ट पलटी केलं तरी चालेल, पण प्रत्येक वेळेस कपडा नसतो, त्यामुळे मी पूर्ण सविस्तर तुम्हाला अस्तरवरती किंवा मेन फॅब्रिक असेल तर त्याच्यावरती पलटी करायला सांगतोय. ते आपल्याला कॉलर पूर्ण पलटी करून घ्यायची. बघा ज्या पद्धतीने आपण दाखवलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही पलटी करून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला ही जी टीप आपण मारली ही कॅनव्हासवर अजिबात मारायची नाही, लक्षात ठेवा. कॅनव्हासवरती बिलकुल मारायची नाही, खाली मारायची. तुम्ही चुकून जर कॅनव्हासवरती मारली तर फिनिशिंग खराब होणार आहे, त्यासाठी कॅनव्हासला खेटून एकदम टीप मारायची. त्यानंतर आपण जे उरलेला अस्तर एक्स्ट्रा ते आपल्याला असं कट करून टाकायचे आणि कॉलर पलटी करून घ्यायची. त्यानंतर खालच्या साईडला पाव इंच आपल्याला असा अस्तर ठेवायचे. आपण जे शिलाईमध्ये फोल्ड करणार आहोत त्यासाठी पाव इंच आपल्याला असं कपडा ठेवून बरोबर कटिंग करायची आणि आपल्याला अशी कॉलर पलटी करून घ्यायची. बघा व्यवस्थित त्याला प्रेस असेल तुमच्याकडे तर प्रेस करून घ्या, नाही तर असं हे बघा आता आपण कॉलर पलटी केल्याच्या नंतर कॉलरचं सेंटर घेऊन त्याला बरोबर मधल्या मधोमध एक कट मारून घ्यायचा. असं कॉलरचं सेंटर घ्यायचा आणि त्याला असं बरोबर मध्ये कट मारून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. आपण आधी ब्लाऊज उलटा करून ठेवायचा आहे आणि उलटा केला की जिथून आपल्याला कॉलर लावायची तिथून आपल्याला सुरुवात करायची. हे जे आपण एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेले आहे अस्तरमध्ये पाव इंच बरोबर, ते बरोबर तिथे ठेवायचं आणि तिथून आपल्याला सुरुवात करायची. बघा इथून आपल्याला सुरुवात करायची, बरोबर आपल्याला इथून ठेवून जे आपला एक्स्ट्रा मार्जिन आहे पाव इंच खालच्या साईडचं तिथून आपल्याला सुरुवात करायची. हे बघा आतून आपण जिथे अस्तरची बाजू आहे तिथून आपण असं पाव इंचावरती सुरुवात केलेली बघा लावायला. आणि जिथे बरोबर आपण सेंटरला कॉलरला आणि बॅक साईडला जिथे सेंटरला आपण छोटासा कट केलाय तो बरोबर तिथे आला पाहिजे. बघा एकावर एक, हे बघा बरोबर तिथेच आला पाहिजे आपला हा कट. कॉलर जर आपण एकदम परफेक्ट मापात काढली तर कॉलर आपली मोठी किंवा लहान पडणार नाही, जेवढं आपण कट केलेले माप घेऊन तेवढीच कॉलर बरोबर येणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला बरोबर जिथपर्यंत आपण पाव इंच एक्स्ट्रा ठेवलं होतं कॉलरसाठी तिथपर्यंतच बरोबर कॉलर आपली आलेली आहे. आणि आता आपल्याला तिथे बरोबर स्टिच करून साईडला कॉलर एकदम व्यवस्थित आणि खूप फिनिशिंग मध्ये तयार झालेली. आणि सिम्पल मध्ये आपल्याला काय करायचं, आता जे मार्जिन आहे ते आतल्या साईडला फोल्ड करायचं. हे बघा असं थोडंसं कट करायचं कोपऱ्यावरती जर एक्स्ट्रा असेल तर, म्हणजे ते जास्त जाड होत नाही. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं ते असं आतल्या साईडला फोल्ड करून वरच्या साईडनी फक्त एक किनारी मारायची, कॉलरवरती टीप मारायची नाही, खालच्या साईडलाच फक्त आपल्याला टीप मारायची, कॉलरच्या वरच्या साईडला आपल्याला टीप मारायची नाही. हे बघा ही जी गळ्याच्या लाईनला जी टीप आली त्याच टीपच्या लाईनला आपल्याला वरच्या साईडने आपल्याला स्टिच करून घ्यायचे. बघा खूप सुंदर पद्धतीने आपण कॉलर लावलेली आहे. आतल्या साईडला सुद्धा कुठेच असं घोळ किंवा फोल्ड झालेलं नाहीये. आणि तुम्ही पण कॉलर लावताना थोडीशी प्रॅक्टिस करायची. प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित कॉलर लावता येणार आहे. पहिल्याच वेळेस जर तुम्ही कॉलर लावत असाल तर थोडं अवघडल्यासारखं होईल, पण 2-3 वेळा प्रॅक्टिस केली तर खूप छान पद्धतीनं कॉलर तयार होईल. तशा पद्धतीने आपल्याला कॉलर स्टिच करून घ्यायची. आता हा ब्लाऊज मी तुम्हाला ट्राय केल्यावरती किती सुंदर कॉलर होती ते पण दाखवणार आहे. हे बघा, हा आपण फोरटकचा ब्लाऊज जो आहे तो दुपारच्या क्लासमध्ये शिकवला होता की कशा पद्धतीने कटिंग करायचा, स्टिचिंग कसा करायचा. तुम्हाला ऑनलाईन साठी ऍडमिशन घ्यायचं असेल तर खूप कमी पैशामध्ये आपण एक महिन्यामध्ये कॉलरचा ब्लाऊज कटिंग करायचा कसा, शिवायचा कसा, फोरटक्स, कटोरी सर्व प्रकारचे पॅटर्न जे असतात, हायनेक, बोटनेक सगळे एक महिन्यात शिकवले जातात. आणि कमेंट करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.